हवा तसा जोडीदार शोधण्यासाठी डेटींग अॅपचा वापर केला जातो, पण डेटिंग ॲपवर होणारी फसवणूक हाही मुद्दा महत्वाचा आहे. कारण अवघ्या काही दिवसांच्या मैत्रीनंतर एका तरुणीची डेटिंग ॲपवर एका तरुणानं तब्बल चोवीस लाखांची फसवणूक केली आहे. काय आहे हे नेमकं प्रकरण, जाणून घेऊया सविस्तर. नमस्कार, मी स्वाती पाटील. तुम्ही ही बातमी पाहताय Lokmat डॉट कॉम वर. ही धक्कादायक घटना घडली आहे उत्तर प्रदेशमधल्या गाझियाबादमध्ये. डेटिंग ॲपवर तो तिला भेटला. अवघ्या पंचेचाळीस दिवसांच्या मैत्रीमध्ये तो पैसे मागत गेला आणि ती त्याला पैसे पुरवत गेली. असे एक दोन नव्हे तर तब्बल चोवीस लाख रुपये त्यानं तिच्याकडून घेतले. हे सगळं नेमकं कसं घडलं, ती मुलगी पोलिसांपर्यंत कशी पोहोचली? सिहानी गेट स्टेशन परिसरातल्या एका मुलीनं पाच जुलै रोजी डेटिंग ॲपवर अकाउंट तयार केलं. मुलीला त्याच दिवशी एक चांगलं प्रोफाईल असलेला मुलगा आवडला. तिनं त्याच्याशी चॅटिंग करायला सुरुवात केली. डेटिंग ॲपवर भेटलेल्या त्या मुलानं आपण नॅशनल सिक्युरिटी एजन्सीमध्ये काम करतो असं तिला सांगितलं. हे कळल्यावर तिला फार आनंद झाला. त्यानंतर त्या दोघांमध्ये रोज मेसेजमधून बोलणं होऊ लागलं. त्यांची मैत्री काहीच दिवसात वाढू लागली. मुलीनं पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार आकाश अग्रवाल असं त्या मुलाचं नाव आहे. आकाशनं तो एन एस ए मध्ये चीफ डेटा अनालिस्ट म्हणून काम करत असल्याचं त्या मुलीला सांगितलं. पाच जुलैला मुलीनं अकाउंट ओपन केलं आणि या दोघांमध्ये पहिला कॉल झाला तो नऊ जुलैला. मुलीनं पोलिसांना सांगितलं की अचानक त्याचा तिला फोन आला. मला प्रमोशन मिळणार आहे, त्यामुळे माझा पगार दहा जुलैपर्यंत फ्रीज करण्यात आलाय. बँकेच्या अकाउंटचा प्रॉब्लेम त्यानं सांगितला. थोडे पैसे पाठवशील का असंही विचारलं. तेव्हा त्याला मी आठ हजार पाचशे रुपये पाठवले. दुसऱ्याच दिवशी एक हजार नऊशे साठ रुपये ट्रान्सफर केले. एफ I R नुसार मुलीनं त्याला भेटायला सांगितलं तेव्हा त्यानं पंतप्रधान आज त्यांच्या कार्यालयात येणार असल्याचं कारण दिलं. दुसऱ्या दिवशी भेटायला बोलावल्यावर कालचा प्रमोशनचा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आल्याचं सांगितलं. त्यानंतर वडिलांना हार्ट अटॅक आल्याचं म्हणाला. त्यासाठी चाळीस लाख रुपये खर्च येणार आहे. हे ऐकून मी दोन लाख रुपये पाठवले. त्यानंतर तो म्हणाला की ऑपरेशन झालंय पण सहा लाखांची कमतरता आहे, म्हणून मी साडेतीन लाख रुपये ट्रान्सफर केले. मुलीनं अशा प्रकारे आकाशला चोवीस लाख रुपये पाठवल्याचं पोलिसांना सांगितलं. पुढे काय झालं हेही त्या मुलीनं पोलिसांना सांगितलं. बँक खातं फ्रीज झालंय हे कारण देत आकाशनं या तरुणीकडून रोख रक्कमही मागून घेतली. ती सांगते, मी वेगवेगळ्या कारणांसाठी आकाश अग्रवालला चोवीस लाख रुपये पाठवले, पण एक दिवस अचानक आकाशनं माझ्या मोबाईलवर अश्लील चॅट आणि फोटो पाठवले. काही दिवस मी त्याच्याशी बोलणं बंद केलं. जेव्हा पुन्हा बोलणं सुरू झालं तेव्हा त्यानं आईचं निधन झाल्याचं सांगितलं. अंत्यसंस्कारासाठी पैसे नाहीत असंही तो म्हणाला. मग काही वेळानं फोन आला की वडिलांना पुन्हा हृदयविकाराचा झटका आलाय. त्यानंतर मी पुन्हा त्याला पन्नास हजार रुपये पाठवले असं तरुणीनं पोलिसांना दिलेल्या माहितीत म्हटलंय.
हे सगळे पैसे घेतल्यावर आकाशनं त्या मुलीसोबत बोलणं टाळायला सुरुवात केली, भेटायलाही नकार दिला. एकंदरीत आकाश अग्रवालचं बोलणं, इतक्या मोठ्या प्रमाणात पैसे घेणं हे सगळंच त्या तरुणीला संशयास्पद वाटायला लागलं. त्यानंतर या मुलीनं आपल्या मित्रांसह आकाशनं दिलेल्या पत्त्यावर त्याला भेटायला जायचं ठरवलं. खरं तर आकाशनं तिला आपण मूळचे राजस्थानचे आहोत, पण सध्या दिल्लीतल्या सफदरजंग एन्क्लेव्ह परिसरात राहत असल्याचं सांगितलं होतं. तर वडील बंगळुरूच्या रुग्णालयात दाखल असल्याचं त्यानं सांगितलं. पण ही सगळी माहिती खोटी असल्याचं तरुणीच्या लक्षात आलं. आकाशनं बंगळुरूमधला दिलेला तो पत्ताही खोटा निघाला. आकाशनं तो नॅशनल सिक्युरिटीजमध्ये काम करत असल्याचं ओळखपत्र दिलं होतं. ते तपासल्यावर तिला कळलं की ते ओळखपत्रही खोटं आहे. या सगळ्यावरून आपली फसवणूक झाली आहे हे त्या मुलीच्या लक्षात आलं आणि म्हणून तिनं पोलिसात धाव घेतली. या सगळ्या प्रकरणाचा पोलीस कसून तपास करतायत, पण सायबर गुन्हेगारी किती नुकसान करू शकते याचं ही घटना एक उदाहरण आहे. भावनेच्या आहारी जाऊन आपण कुणावर किती विश्वास ठेवायचा आणि मुळात आपला कुणी पैशासाठी वापर करून घेतंय का हे वेळीच समजण्याची किती गरज आहे हेही या घटनेच्या निमित्तानं अधोरेखित होत आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.